नमस्कार, मी गौरी टिळेकर. HW मराठीमध्ये आपलं स्वागत. एक नजर Headlines वर. निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा सिंचन घोटाळ्याची चर्चा, Ajit Pawar आंचा निर्णय कुठल्याही क्षणी येऊ शकतो, महसूल मंत्री Chandrakant Patil यांचे विधान. सांगली लोकसभेसाठी गोपीचंद पडळकर यांना वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता, अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याची पडळकर यांनी केली घोषणा. धनगर समाजाचे मतविभाजन टाळण्यासाठी पडळकर यांच्या नावाला पसंती. लोकसभा निवडणुकांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आज महाराष्ट्रात, वर्ध्यात पहिली जाहीर सभा, भाजपसह मित्रपक्षांचे प्रमुख नेतेही उपस्थित. नवीन आर्थिक वर्षाला आजपासून सुरुवात, करमुक्त उत्पन्नाची मर्यादा 5 लाखांवर, गॅस महागला तर टाटा आणि महिंद्रा गाड्यांच्या किमतीतही वाढ. इस्रो 28 देशांचे उपग्रह अंतराळात सोडणार, श्रीहरिकोटाच्या सतीश धवन अंतराळ केंद्रातून प्रक्षेपण, भारतीय अंतराळ संशोधन संस्थेच्या शिरपेचात मानाचा तुरा. आणखी सविस्तर बातम्यांसाठी आमच्या वेबसाईटला लॉग इन करा, फेसबुकला लाईक करा, यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा HW Marathi. धन्यवाद.
आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा iOS प्लॅटफॉर्मवर जाऊन HW न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा. आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त HW न्यूजवर.